उठलं ना ना
आणि नवरी नटली.
हसली आई.
तुमच्या नवरीला कुठं नटवायला?
तिलाच हो.
तुम्ही नवरीला म्हटल्यावर राग येणार नाही का आम्हाला? त्याला नटवा. काय नटवायचं?
हा, हे. हा?
त्याला वज जमल का रे? हा बागलं दमान जा.
तुलाही वाटायला आलं. थांब की आम्ही सगळे.
हातात दे
बरं द्या पिशवी.
आणि नवरी नटली बाय मी सुपारी जर असं.
ए चला रे, ए आशक्या चल की पिशवी घे, बाया पिशवी घे. आणि नाना काय घ्यायचं याच्यात?
आज येळवस आहे, वर्षेकाठी येळवस म्हणजे एक सण, मोठा सण असतो. शेतकऱ्याची ती लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीची पूजा आज लहान थोर शेताने करीत आणि त्यांचं जेवण आनंद चांगलं उठवतात. हे येळवशीचं शेवटचं गोड. या बिंगीमध्ये आंबील असते. आंबील म्हणजे काय की समद्याची गोड गोड जे शब्द निघावे म्हणून ती शब्द घेण्यासाठी आंबील आहे. त्याचा समजा काला करतात आणि त्या आंबीलमध्ये सोडतात, म्हणून ती प्रेमानं आंबील घेणं म्हणजे प्रेमानं राहणं. आता हे आमचे सांगलीची मैफल आहे.
आणि आता हे पाळी पाळीनं प्रत्येकजण घेत आहे आंबिलीचा माठ. आंबिलीचा माठ घेऊन आता आम्ही शेतापर्यंत पोहोचलेलो आहोत. गावातून जवळजवळ 3 किलोमीटर अंतरावर आमचं शेत आहे आणि दाद्यानं सर्वात मोठा पल्ला हा माठ घेऊन चाललेला आहे. आणि बस अजून एक 500 मीटरवर शेत येईल आमचं.
अशा तऱ्हेने मित्रांनो अजून एक पर्सन ॲड झाला आहे, त्याचं नाव आहे लिंब्या.
की सगळेजण शेतामध्ये येतात येळवशीची पूजा करायला. आळूच्या साईडला पूजा करतोय, तशी पूजा होते आणि पूजा झाल्यानंतर इथं सगळेजण एकत्र मिळून जेवतात आणि वेगवेगळ्या शेतात जाऊन आपलं जे नेहमी आंबील वगैरे प्यायचा तो कार्यक्रम असतो. ते तिथं ते तिथं असे प्रत्येकजण आपापल्या शेतात साईडला येळवशीची पूजा करतात.
वर्षातलं शेतकऱ्यांसाठी ही अमावस्या अशी महत्त्वाची आहे की या दिवशी येऊन धरणी मातेची पूजा करायची, याला नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्यांनी आनंदानं, सगळ्या परिवारानं आनंदानं या ठिकाणी जेवण करायचं. अशा प्रकारची एक प्रथा आहे की ज्या प्रथेमधून आपण प्रत्येकाचं धन्यवाद मानतो, तसं या धरणी मातेचं धन्यवाद मानण्यासाठी ही परंपरा अगदी पूर्वजापासून चालत आलेली आहे. मग हे आता परंपरा फक्त इकडं मला वाटतं मराठवाड्यामध्येच जास्त जाणवते, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही परंपरा कुठं काही जाणवत दिसत नाही. पण बरं वाटतंय, खूप छान वाटतंय की सगळे परिवारातले सगळे घटक, लहान थोर मंडळी एकत्र आले. हर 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 हर.
हर हर
महादेव महादेव
हर हर महादेव
उठके हर हर
महादेव.
अरे तुम्ही मातेच्या नावानं, धरणी मातेच्या नावानं, लक्ष्मी मातेच्या नावानं, सगळ्या देवीच्या नावानं चांग भलो. हर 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 हर.
महादेव
गुड्डे का वाजलीच नाहीस तू?
आहे की चुना लावा सगळ्याला.
भैया
आता यांचा वाल्मिकी मला बनावं लागेल. येतो देव जाता देवताची वाट बघायची. आम्हाला माहिती आहे तू इथून फेकला तर हुंडा त्या मारती पुढे जाऊन टेकत, माझा माल कुठं मानली जातो. माझ्या मोफेनं फेकला तर हुंडा भारती पुढे टेकला, पण मला दावायचं की त्याचं कसं मला फेकावं लागेल.
इळा कापला का मग आधी?
ए झालं का बाबाला जाते हाणून. काकू जेवलीस का? नाही, पुन्हा खाली जायचं मसुबाला, तिकडे आली वाट बघायला मध्ये आणि देवायची.
त्यांना दिलं का नाही बाप दादाला?
ते महिन्यानं खाऊन जाते. त्यांच्याकडे कुठे जमिनीवर काय वेळ आहे, ते मॅसेज करते झालं कर देव देव उतरू का खाली?
म्हणून तर लवकर गेले, त्यांना टाइम नाही म्हणून.
लय मोठी संस्था आहे पण बरोबर. तुला जायचं का तिथं? मला का कशी परत करायला नाही, लय गोड बोलायला वाटलं वरी पाठवा लागतं का टीम मध्ये, तिथं वेळ लागत नाही, सगळे सगळे खतरनाक आहेत ते.
बरं जाऊ दे, तात्याला फोन केलास का आधी आपण का?
नाही, मी आधी शेवट तात्याला केला, तिथं मॅसेज टाईप करते बाकीच्याला.
हे स्पेशल आज उंडे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पुण्य ब्रह्मा, उदक जाणिजे यज्ञ कर्म.
आम्ही नंतर घेतो.
जय जय.
समर्थ
बोला.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
हरी विठ्ठल.
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
दत्त बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं चांग भले. हर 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 महादेव.
चला, सुरू करा. काय?
एक एक.